या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नाशिक येथील सातपूर पोलीस ठाण्यामध्ये एक धक्कादायक तक्रार दाखल झाली, ज्यामध्ये एक विवाहित महिला आपल्या पती आणि सासरच्या लोकांविरुद्ध गंभीर आरोप करीत आहे. या महिलेनं सांगितले की तिच्यावर इस्लाम धर्म स्वीकारण्यात जबरदस्तीनं दबाव टाकला जात होता आणि तिला मानसिक, शारीरिक आणि लैंगिक त्रास दिला जात होता. तक्रारदार महिला राजस्थानची असून सध्या नाशिकमध्ये तिचं कुटुंबीय राहत आहे. तिचं लग्न 2004 मध्ये अमरसिंग ठाकूर नावाच्या व्यक्तीसोबत झालं होतं. सुरुवातीच्या काही वर्षात नाते साधारणपणे व्यवस्थित होते, मात्र 2013 नंतर तिच्या पतीसह नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला आणि त्यानंतर तिचा छळ सुरू झाला. महिलेच्या तक्रारीनुसार तिचा पती आणि सासरच्या लोकांनी तिच्यावर इस्लाम धर्म स्वीकारण्याचा दबाव टाकला. या धर्माचा स्वीकार न केल्यामुळे तिला मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागला. महिला असंही सांगते की तिला उपाशी ठेवणं, मारहाण करणं, अपमानित करणं आणि धमकावणं अशा गोष्टी वारंवार होत्या. तिच्या पतीनं तिच्यावर बलात्कार केला असून तिला तिच्या मुलांपासून दूर ठेवलं जात आहे. नातेवाईकांशी संपर्क साधण्यातही मनाई केली जाते. महिलेचा आरोप आहे की तिच्या पतीची राजकीय ओळख असल्यामुळे तिनं केलेल्या तक्रारीला सातत्यानं दुर्लक्ष केलं जात आहे. 2017 मध्ये दिल्लीतील रोहिणी पोलीस ठाण्यामध्ये देखील तिनं याबाबत तक्रार केली होती, मात्र तिला न्याय मिळाला नाही. आता तिनं नाशिकमधील सातपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून FIR क्रमांक 1697 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातपूर पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस प्राधिकरण ठाम असून या प्रकरणात यथासांग कारवाई केली जाईल असंही सांगण्यात आलंय. Gayatri Chauhan, police Maza news, Nashik.
जय श्रीराम. मी ॲडव्होकेट महेंद्र माधवराव शिंदे. मी नाशिक जिल्हा सत्र न्यायालय इथे प्रॅक्टिस करतो. आम्हाला आमच्या हिंदू बांधवां थ्रू असं कळालं की इथे अन्नू निर्वाण नावाची जी मुलगी आहे ती श्रमिक नगर इथे राहते आणि ती दिल्लीवरनं इथे आलेली आहे. आणि सागर भाऊ, सूरज भाऊ यांचा सर्वांचा फोन आला. निलेश भाई इथं होते, त्यांनी सर्वांनी बोलवून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की ती मुलगी कशी दिल्लीवरनं तिला फसवून की तो जो मुलगा आहे त्यांनी स्वतःचं नाव राजू सांगितलं, तिच्या मागे तिला 2 वर्ष तिचा फॉलोअप घेतला आणि त्यानंतर तिला इकडे नाशिकमध्ये आणलं आणि इकडे आल्यानंतर तिच्याबरोबर लग्न करतो असं तिला सांगितलं, पण लग्न काही केलं नाही. आणि तिला सांगितलं की मी हिंदू आहे. आणि त्यानंतर तिला जेव्हा प्रेग्नन्सी होती त्यावेळेस तिला कळालं की त्याचे आई वडील हिला भेटायला आले, तेव्हा हिला कळालं की हा मुलगा हिंदू नसून मुस्लिम आहे.
शादी का बोल कर के लेके आया था।
जोर से बोलो, डरो मत.
डर नहीं रही मैं।
जो जोर से बात करो आप, डरो मत इधर.
शादी का बोल के लेके आया था 10-12 साल पहले और शादी नहीं कर रहा था। अभी बोलता था कि ऐसा कर, वैसा कर, कन्वर्ट हो जा, मेरे मेरे अकॉर्डिंग, मेरे हिसाब से चल, मेरे हिसाब से चलना पड़ेगा, कहीं घर से बाहर नहीं निकलेगी, कुछ काम नहीं करेगी, अपना दुकान नहीं चलाएगी, इधर ही रहेगी और किसी से बात नहीं करेगी, किसी से कांटेक्ट नहीं करेगी, ये सब। और
आपको क्या नमाज विमाज पढ़ने के लिए बोलता था क्या?
हाँ, वो सब बोलता था कि फॉलो करो, मेरे मेरे यहाँ पे रहना है ना, घर पे रहना है ना, तो मेरे हिसाब से चलना पड़ेगा। जो मैं नहीं, शादी के पहले नहीं बताया था उसने।
धर्म बताया थे क्या शादी के पहले?
शादी के पहले उसका नाम वगैरह कुछ नहीं बताया?
शादी के पहले उसने अपना नाम मुझे राजू बताया था। बोला मैं किसी, मेरे माँ बाप नहीं है तो मुझे नहीं पता मैं कौन से धर्म का हूँ और क्या हूँ, ऐसा मैं अनाथ हूँ, मेरे आगे पीछे कोई नहीं है।
और हर दिन अत्याचार करता था ना आपके ऊपर?
हम्म।
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.